बेकायदेशीर फिरते वाहनांवर कारवाई आणि पेट्रोलिंग गस्त वाढविण्याची मागणी. नगरसेविका गुफा तिडके, प्रशांत बाजीराव मसार यांचे पोलीस प्रशासनाला निवेदन. कन्हान शहरात मागील काही दिवसांपासून बेकायदेशीर वाहन फिरत असून ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांचा आरोग्यावर परिणाम होत असल्याने आणि घरफोडी, चोरींचे गुन्हे वाढल्याने नगरसेविका गुफा तिडके, प्रशांत बाजीराव मसार यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन बेकायदेशीर फिरते वाहनांवर कारवाई आणि शहरात पेट्रोलिंग गस्त वाढविण्याची मागणी केली आहे. नगरसेविका गुफा तिडके, प्रशांत बाजीराव मसार यांनी निवेदन पत्रात सांगितले की त्यांचा वार्डात दररोज बेकायदेशीर चिल्लर फिरते वाहन विक्रेते जोर जोराने ध्वनी प्रदूषण गोंधळ करीत परिसरात धुमाकूळ घालत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे. तसेच शहरात आणि ग्रामीण भागात मागील काही दिवसांपासून घरफोडी, चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नगरसेविका गुफा तिडके आणि सामाजिक कार्यकर्ता प्रशांत बाजीराव मसार यांनी पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना भेटून चर्चा करून आणि निवेदन पत्र देऊन बेकायदेशीर फिरते वाहनांवर कारवाई आणि शहरात व ग्रामीण भागात दिवस रात्र पेट्रोलिंग गस्त वाढविण्याची मागणी केली आहे. या प्रसंगी नगरसेवक मनीष भिवगडे, प्रशांत बाजीराव मसार, दीपक तिवाडे, बलाचंद बादुले, मिलिंद मेश्राम, विनय पाटील, दीपक कुंभारे सह आदी नागरिक उपस्थित होते.
इथली नगर परिषदची नगरसेविका गुंफा तिडके. आपल्या मी पोलीस स्टेशनला निवेदन याच्यासाठी दिले की माझ्या वार्डामध्ये जे कबाडीवाले, भाजीवाले, फळवाले, कपडेवाले, चादरावाले असे जे घुमतात ते नुसते पोंगे वाजवतात आणि ते पोंगे वाजवल्यामुळे काय होतात की रात्री जे लोक ड्युटी करून येतात ते लोक बरोबर त्यांची झोप होत नाही, झोप उघडल्या जाते आणि लहान मुलं झोपले राहते ते उठतात, आईला त्रास होते, त्याचा कामं करता येत नाही. त्यामुळे मला माझ्या वार्डातून काही लोकांनी म्हटले की तुम्ही काहीतरी करा, म्हणून मी हे निवेदन साहेबांपर्यंत साठी दिले. त्याच्यात माझे गटनेता मनीषजी भिवगडे, प्रशांत मसार, दीपक तिवाडे माझ्या साथीला सोबतीला होते.